बंजारा समाजाचा ऐतिहासिक आणि पारंपरिक असणारा हा तीज महोत्सव.
अहो वहिनी, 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 चला जिंका ही पैठणी. अहो वहिनी, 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 चला जिंका ही पैठणी. नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा.
नाचायचा, खेळ हा आनंद लुटायचा. खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
यम है हम, हम है यम.
खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा. मानाच्या पैठणीचा खेळ खेळूया मानाच्या पैठणीचा.
Asmi Beauty Parlour and Makeup Studio. आमदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर मित्रमंडळ आयोजित बंजारा तीज महोत्सव 2024च्या आहेत या सर्व विजेत्या, ज्यांनी जिंकलेल्या आहेत आकर्षक पैठणी. प्रथम क्रमांक, त्यानंतर द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक त्यांनी प्राप्त केला आहे आणि ह्या आकर्षक अशा पैठणी त्यांनी जिंकलेल्या आहेत. होत एकदा जोरदार टाळ्या या विजेत्यांसाठी आपण या ठिकाणी वाजवूया.